अजित पवार यांचे खंदे समर्थक धनंजय मुंडे यांचा राजीनामा आला आला म्हणजे तो घेतला गेलाय किंवा मग मागितला गेलाय. आता नंबर आहे अजित पवारांच्याच आणखीन एका मंत्र्याचा, तो म्हणजे कृषी मंत्री Manikrao Kokate यांचा. नाशिकच्या कोर्टानं त्यांच्या शिक्षेला स्थगिती दिली आहे, पण त्यामुळे त्यांच्यावरची टांगती तलवार काही दूर झालेली नाहीये. काँग्रेसचे जयकुमार गोरे यांना आर्थिक घोटाळा प्रकरणी कोर्टानं दोषी ठरवलं तेव्हा सरकारनं त्यांचं सदस्यत्व लगेच रद्द केलं होतं आणि हाच न्याय माणिकराव कोकाटेंना लावावा अशी मागणी आता विरोधक करतायत. तसा तो त्यांना द्यावाही लागणार आहे आणि त्यांचं सदस्यत्व सुद्धा जाण्याची शक्यता आहे. असं झालं तर हा अजित पवारांना बसलेला दुसरा धक्का असेल. याच विषयावर आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. तर मुंडे कोकाटे नंतर आणखीन एक मंत्री किंवा आमदार अशा पद्धतीनं चर्चेत येणार आहेत. अजित पवारांना या प्रकरणांची पूर्वकल्पना नव्हती का? मुंडे कोकाटे प्रकरणामुळे त्यांच्या पक्षाची होत असलेली बदनामी त्यांना दिसत नाही का? तिकडे काका शरद पवार हे सगळं उघड्या डोळ्यांना पाहून मनातल्या मनात हसत नसतील हे कशावरून? आणि काका शरद पवारांना चुकीचं ठरवण्यासाठी अजित पवार हे काही पावलं उचलणार आहेत की नाही, असे अनेक प्रश्न निर्माण होतात आणि या मुद्द्यावर तर आज आपण बोलूयाच. पण गेल्या आठ दहा वर्षात कोणकोणत्या मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागणार याचा थोडक्यात आढावा सुद्धा घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धनंजय मुंडे तर गेले, आता माणिकराव कोकाटेंचा नंबर आहे. ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे मंत्री असून त्यांच्याकडे कृषीसारखं अत्यंत महत्त्वाचं खातं आहे. ते नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नरचे आमदार आहेत. त्यांच्या राजकीय कारकिर्दीला पूर्णविराम देऊ शकले असं हे प्रकरण आहे. एकोणीसशे पंच्याण्णव सालचं हे प्रकरण आहे. कृषी मंत्री ॲडव्होकेट Manikrao Kokate यांनी आर्थिक दुर्बल घटकातले असल्याचं दाखवून मुख्यमंत्र्यांच्या स्वेच्छा निधीतला दहा टक्के आरक्षित फ्लॅट मिळवला होता आणि हा फ्लॅट होता नाशिकमधल्या कॅनडा कॉर्नर सारख्या पॉश भागात. थोडक्यात एका गरीबाचा फ्लॅट त्यांनी लाटला होता. हे फ्लॅट मिळावेत यासाठी त्यांनी कागदपत्रात फेरफार सुद्धा केली होती आणि या प्रकरणी त्यावेळी मंत्री असलेले तुकाराम दिघोळे यांनी याचिका दाखल केली होती. या याचिकेनंतर नाशिकमधल्या सरकारवाडा पोलीस स्टेशनमध्ये कोकाटे यांच्या विरोधात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला होता आणि त्यानंतर तब्बल एकोणतीस वर्षांनी या प्रकरणात नाशिक कोर्टानं निकाल दिला होता. त्यात कोकाटे आणि त्यांच्या भावाला दोन वर्षांची शिक्षा आणि पन्नास हजारांचा दंड सुद्धा ठोठावला होता. या निकालाला कोकाटे यांनी नाशिकच्या जिल्हा व सत्र न्यायालयात आव्हान दिलं होतं आणि त्याची सुनावणी आज पार पडली. त्यात त्यांच्या शिक्षेला स्थगिती सुद्धा मिळाली आहे. पण हा तात्पुरता दिलासा आहे, कारण त्यांनी फ्लॅट बळकावताना आपण गरीब असल्याचं दाखवलं होतं, पण त्याचवेळी त्यांनी सरकारकडे पिस्तूल मिळावं म्हणून अर्ज सुद्धा केला होता. दोन्ही विसंगती न्यायालयात सादर करण्यात आल्या आहेत. आणि आता मला सांगा, जर त्यावेळी ते गरीब असतील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातले असतील तर त्यांना पिस्तूलची गरज काय? कोणता गरीब सरकारकडे पिस्तूल मिळावं म्हणून मागणी करतो? बरं, हे पिस्तूल त्यांनी आपण साखर कारखान्याच्या मजुरांचं पेमेंट घेऊन फिरतो म्हणून संरक्षणासाठी पिस्तूल हवाय असा अर्ज केला होता. आहे की नाही गंमत?
राजकारणी मंडळी अशा गमती करतच असतात. बरं, या केसचा निकाल सुद्धा कधी आला पहा. माणिकराव सिन्नर मतदारसंघातून महाराष्ट्राच्या दहा, अकरा, बारा आणि चौदाव्या विधानसभांवर निवडून गेले. ते एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार मध्ये शिवसेना, दोन हजार नऊ मध्ये काँग्रेस, तर दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते. दोन हजार चौदा साली त्यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवली, पण त्यात ते पराभूत झाले होते. म्हणजे पक्षनिष्ठा हा शब्द त्यांच्या डिक्शनरीमध्येच नाही, केवळ संधी हा एकच शब्द आहे. पाच वेळा आमदार होऊन सुद्धा त्यांना मंत्रिपद मिळालं नव्हतं. आता फडणवीसांच्या मंत्रिमंडळात अजित पवारांनी नाशिक जिल्ह्यातलं स्थान मजबूत व्हावं यासाठी कोकाटे यांना थेट कृषीसारखं अत्यंत महत्त्वाचं पद दिलं. आयुष्यात पहिल्यांदाच मंत्रिपद मिळालं आणि तेही हिरावून घेतलं जाऊ शकतं असा निकाल तब्बल एकोणतीस वर्षांनी आला. ही पण एक गंमतच आहे नाही का? आता या माणिकरावांनी मंत्री झाल्यावर केलेली काही मजेशीर विधानं पाहूयात. मजेशीर यासाठी की एखादा मंत्री असं कसं बोलू शकतो असा प्रश्न पडणारी ही सर्व विधाने आहेत. भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, आम्ही एक रुपयात पीक विमा देतो. P S O S D मुख्यमंत्री ठरवतात, आमच्या हातात काहीच राहिलं नाही. मोठ्या योजनेत भ्रष्टाचार होतच असतो, याचा अर्थ योजना थोडीच बंद करायची असते. आता अशी वादग्रस्त विधानं करणाऱ्या मंत्र्याला अजित पवारांनी समज द्यायला पाहिजे होती, पण तसं झालं नाही. नाशिक जिल्ह्यातलं बराबर का संतुलन बनाए रखना चाहिए या सूत्रानुसार कोकाटेंना संरक्षण मिळत गेलं, पण आता कोकाटे प्रकरण अजित पवारांच्या अंगलट येणार असंच दिसतंय, कारण कोर्टानं तात्पुरता दिलासा दिलाय, त्यांची मुक्तता केलेली नाहीये. वादग्रस्त नेत्यांना संरक्षण देण्याच्या नादात अनेक मंत्र्यांचे राजीनामे घेतले गेले आणि त्या पक्षाची इब्रत धोक्यात आल्याचे असे अनेक किस्से आहेत. या सर्व पक्षीय आमदार आहेत, त्यामुळे आरोप झाले की लगेच राजीनामा घेऊन पक्षाची बदनामी टाळावी असं कोणालाही वाटत नाही. उद्धव ठाकरे यांनी संजय राठोड, अनिल देशमुखांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला होता, त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. आता तुम्हाला मुंडे, कोकाटे, जयकुमार गोरे, जयकुमार रावळ या नेत्यांबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि याशिवाय धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यामुळे पंकजा मुंडेंचं वर्चस्व वाढणार का ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.